डेमॉन्स्ट्रेशन बघू की निंबोळी पावडर तयार केली. आता निंबोळी जर तुम्हाला वेळ असेल तर निंबोळ्या जमा करा. हां, खूप वेळ असला तर त्याला धुवा, म्हणजे वरचं साल निघून जाईल. हां, आणि जर तसंच टाकायचं असलं तरी काही अडचण नाही, तसंच टाका. तसंच टाकायचं असेल तर तुम्हाला 15 किलो निंबोळी घ्यावी लागेल. किती? 15 किलो निंबोळी घ्यावी लागेल. की जशी जमा केली, कोरडी केली, की ती कोरडी झालेली, साल न काढलेली तुम्हाला 15 किलो घ्यावी लागेल. साल काढून घेतली तर तुम्हाला 8 किलो घ्यावी लागेल, कारण की वरचं साल आहे. आणि अजून तुम्हाला टाईम असला की गोळंबी काढू आपण. हां, बसल्या बसल्या झडीची गोडंबी काढू. तर गोळंबी जर काढली तर तुम्हाला 5च किलो घ्यावी लागेल. काय सांगतोय लक्षात घ्या. आता ही 5 किलो गोळंबी बारीक केली, पॉलिस्टरच्या कापडात बांधायची. हे कापड सुती आहे, पॉलिस्टरच्या कापडात बांधायची. बकेटभर पाणी घ्यायचं, 20 लिटरची बकेट, आणि तिच्यात ही रात्रभर सोडून द्यायची. ढिल्ली बांधायची, ढिल्ली रात्रभर सोडून द्यायची. त्याच्यावर दगड ठेवायचा, नाही तर वीट ठेवायची की ते पूर्ण पाण्यात बसेल. रात्रभर ठेवली, दुसऱ्या दिवशी दुसरं 20 लिटर पाणी घ्यायचं आणि तिच्यानं ती पूर्ण धुवून काढायची, पूर्ण ती धुवून काढायची. हां, आणि मग त्याच्यात उरलेलं 60 लिटर पाणी टाकायचं, म्हणजे झालं 100 लिटर. आणि त्याची डायरेक्ट फवारणी करायची. ते करताना निरमा पावडर वापरा, 100 लिटरला 200 ग्रॅम. काय साबणाची पावडर 100 लिटरला 200 ग्रॅम वापरा की थोडासा चिकटपणा येतो, चिटकून बसतं आणि तुमचं काम व्यवस्थित होतं. सोपं आहे की नाही? पहिले 3 फवाऱ्याची किंमत किती जाते?
1500-1600.
एकाची जाते 1500-1600.
नाही, पहिले कमी लागतं.
हां,
पहिले एक दोनला कमीच लागते, दोन दोन तीन तीन.
पहिल्याला कमी लागतं, 700-800 रुपये लागतात, नंतर वाढतो, नंतर मारायचा खर्च.
मारलं सगळी जे बांधवून आणतो ते बांधूनच आणतो मग.
हां हां, घरी आणलं तर फार चांगलं. पण औषधाचा खर्च हा कमी करा, औषधाचा वापर घरात औषधाचा वापर कमी करा. सांगायचा उद्देश की आपलं आयुष्यसुद्धा शेतीसोबत महत्त्वाचं आहे, आपलं आरोग्य महत्त्वाचं आहे, ते पण सांभाळावं लागेल. ते सांभाळलं तर शेती होईल, नाही तर होईन का? नाही होणार, कारण की पुढच्या अडचणी खूप आहेत.
तर अशा पद्धतीनं तुम्ही घरी निंबोळी अर्क करू शकता. आणि हा म्हणजे याचा वापर जर तुम्ही केला तर तुमच्या आरोग्यासाठी पण याचा अपायकारक नाही. किडी मरतात, किडी वांज तयार होतात, पुढची पिढी वांज तयार होते. त्याच्यामुळे पुढचे जे फवारे आहे ते उशिरा करावे लागतात, म्हणजे आपला खर्च जो आहे तो तिथं कमी होतो आणि अशा पद्धतीनं आपण आपल्या नफ्यामध्ये वाढ करू शकतो.
याचं 100 लिटर करायचं ना पाणी पुन्हा.
पाणी 100 लिटर करायचं आणि 100 लिटरमध्ये काही न टाकता तसंच पंपात भरायचं आणि फवारायचं. त्याच्यात टक्कर कशाचीच करायची नाही. याच्यात काही शंका तुम्हाला?
मारल्या बरोबर किडे नाही मरत का सर?
5 किलो गोळंबी, हां गोळंबी अख्ख्या वरच्या सकट घेतली तर 7 ते 8 किलो घ्या, साला सकट घेतली तर 15 किलो घ्या. ती कुटा, एक तर कुटा किंवा दळून आणा, नाही तर भरडा. हा भरडायला सोपं जातं आणि त्याचा फायदा होतो.
ते आमच्या शेतकरी समाज इथं नाही, त्यांना कानपेटर आणलं ते इकडे, मग मला सुपर कानपेटर आणायचं, मग हे डावी पडेल दिसली मला.
अडचण तीच आहे आपली की तुम्ही तुमच्या मनासाठी शेती करता. आपण काय करतो, आपल्या मनासाठी शेती करतो. यानं एक गुणी टाकली, आपण 2 टाकू, 1.5 टाकू, यानं हे फवारणी केली, गरज नसताना. ते यायचा फोन आला होता सूर्यभान पवारचा, साहेब काय फवारू? म्हटलं मला काय माहित, मला थोडे दिसतं पीक की काय फवारू, पिकात तुम्ही उभे. म्हणे काहीच नाही आहे. म्हटलं मग कशा करता कुठं ना? नाही म्हणे घरचे म्हणताय की शेजारच्या 2 फवारण्या झाल्या. अरे म्हटलं कशा करता,
ते झाली कालच फवारणी झाली.
म्हटलं कशा करता कुठं ना करायचा, घरचे तंग करता म्हणे की शेजारच्याची फवारणी झाली, आपली काहीच नाही झाली. म्हटलं नसेल काही तर कशा करता फवारायचं?
फवारणी झाल्या म्हणून ते शेजारी.
लक्षात घ्या, जर काही नसेलच तर कशा करता फवारणी करायची? आणि कीड ही तुमच्या शेतातून जाणार नाही. हे युद्ध आहे तुमचं आणि किडींचं. त्यांना शेतात राहायचंय आणि तुम्हाला त्याच्यातून उत्पादन घ्यायचं आहे. हे युद्ध आहे. 100% कीड नष्ट होणार नाही आणि त्याचा प्रयत्न तुम्ही पण करू नका, हे पण लक्षात घ्या.
त्याला फक्त आपल्याला नाव काय आहे? नियंत्रण, नायनाट नाही आहे. कीड रोग नियंत्रण आहे. हे फक्त नियंत्रण करायचं, नायनाट नाही करायचा. नायनाट हा अमेरिकेनं जपानचा नायनाट करायचा प्रयत्न केला हिरोशिमा नागासाकीवर, पण ते करून सुद्धा तिथं किडे जगले. लक्षात घ्या, माणसं तर मेले पण किडे जगले. म्हणजे किडे मरतील का इतक्या सहजासहजी? हा, तुमच्या साध्या फवाऱ्यानं. त्याच्यामुळे किडींचा नष्ट होतील हा विचार नका करू, फक्त कमी करता येतात तुम्हाला. मग त्याच्यासाठी बाकीचे भरपूर पर्याय आहे, नुसता कीटकनाशक पर्याय नाही. तुम्ही सापळे लावा, तुम्ही चिकट सापळे लावा. आता पांढरी माशी वाढते आहे, चिकट सापळे लावा. थ्रिप्स वाढतो आहे, निळे सापळे लावा. हे पर्याय आहेत याच्यासोबत, की फक्त फवारणीच हा पर्याय नाही. खताचा वापर योग्य करा. पाळी मारली तरी थ्रिप्स कमी होतो, कारण की थ्रिप्सची कोशावस्था जमिनीत आहे. तुम्ही फक्त वरच्यावर पाळी मारा, थ्रिप्स कमी होतो. तर अशा पद्धतीनं जर आपण काळजी घेतली तर आपण आपलं आरोग्य सांभाळू आणि आपल्या नफ्यात सुद्धा वाढ करू शकू.
सर, हे कार्यशाळा तुम्ही मागच्या वर्षी घेतली होती.
मागच्या वर्षी पण घेतली होती.
मला पूर्ण खात्री आहे माझ्या शेतकरी बांधव, त्यांनी काही नव्याण्णव म्हणजे 1% घेतलं नसेल त्यांनी त्यात. कोणीही निंबोळी अर्क मारलेलं नसेल. मारलं तर सर तुम्हाला सांगू का, मी ज्यावेळेस बँकेत काम करताना मला चिंता राहते, यार आपला शेतकरी असा काय, मला या कार्यशाळा मी ज्यावेळेस हा हे करतोय त्यावेळेस मला कळतंय की हा यांचं नफ्यावर खरं कसलंही
हे असं बनवून नाही ती काय ती बाई
नाही, मी म्हणूनच तुम्हाला प्रश्न विचारला की तुम्ही किती तास काम करता आणि हे किती तास काम करता.
ध्यान नाही. आणि आपण जे काम करतोय ना ते 100% द्या ना तुम्ही त्याच्यात, आणि आपल्या नफ्यावर लक्ष ठेवा ना तुम्ही. तुम्ही उत्पन्नावर लक्ष करताय पण नफा <coughs> तुम्ही वजाबाकी करून बघा.
नाही, आता त्यांनी काय विचारलं की पहिल्या फवारणीचा खर्च किती आहे?
हा
त्यांनी फक्त औषधाचं सांगितलं, त्यांच्या मजुरीचं सांगितलं नाही.
मग
दुसऱ्या तिथे गेला असते तेवढे पैसे आले असते.
बरोबर
म्हणजे हे कोणी कॅल्क्युलेटच करत नाही की मी तिथं रोज चाललोय, माझी मेहनत आहे, हे ते.
नाही, म्हणजे हे किती सोपे सोपे आहे, किती सोपे, याला काहीच खर्च नाही आहे.
खूप सोपं आहे,
पण कोण करीन, पण तो मारू राहिला म्हणून मला मारायचंय, हा याच्यामुळेच आपलं शेतकरी माग आहे.
कोण करेन. मग तेच सांगतो की वेळ, मी जे सांगतो की वेळ,
हा
सर, तिथं परागवाल्याच्या दुकानात 2 तास नंबरला राहतो औषध घेण्यासाठी.
हा
घेऊन जातो पेट्रोल. तिथे 1 तासात तेवढं लिंबोळी जमा होईल. तिथं 2 तास परागवाल्याच्या दुकानावर उभा राहतो.
नाही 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 करायला पाहिजे याच्यात.
मध्ये चहा पाणी नाश्ता.
मी बोललो पोराला म्हणे काही काढता म्हणे. म्हणलो मी लिंबोळी जमा करायच्या.
अधिकार कमी झाला.
ते म्हणते तुम्ही फवारली होती का?
निंबोळी अर्क पॅकिंग मध्ये भेटते.
<laughs> आता काय करावं
कशाला पॅकेज? तेच सांगितलं ना की
त्याला कष्ट होते समजा.
ज्या दिवशी गोळंबीतून तेल बाहेर निघालं अर्कासाठी, त्या दिवसापासून ते खराब व्हायला सुरू होतं झालं.
ते खरं
मग तुम्हाला काय माहीत पॅकिंग कधीची केली आहे? तिच्यावर जरी पॅकिंगची तारीख या महिन्याची टाकलेली असली तरी तुम्हाला माहीत आहे का त्याच्यातून तेल कधी काढलं? हे लक्षात घ्या. मग त्याच्यापेक्षा हे तुमच्यासाठी 100% क्वालिटी आहे ना.
कमी खर्चात खात.
आजारडिरेक्टिन हा जो घटक आहे त्याच्यातला की जो काम करतो तो उजेडाच्या संपर्कात येताबरोबर नष्ट व्हायला सुरू होतो.
आणि तुम्ही जे औषध आणता ना, त्या प्रत्येक औषधाचं असं आहे की ते एखाद्या स्पेसिफिक किडीला लागू असते. म्हणजे थोडक्यात समजा रस शोषण करणारी किडी तर तुम्हाला ते आंतरप्रवाहित लागते. त्याच्यानंतर समजा जे रस शोषणमध्ये समजा जसं साहेबांनी सांगितलं मावा, तुडतुडे, फुलकिडे वगैरे यांच्यासाठी आंतरप्रवाहित लागते. समजा तुम्ही त्याच्याऐवजी जर दुसरं फवारलं त्याला तेवढं लागू पडत नाही. समजा पानं खाणारी आहे तर त्याला कॉन्टॅक्ट किंवा स्टमक पॉयझन लागते, तर ते समजा जर फवारलं नाही तुम्ही दुसरं फवारलं तर त्याला लागू पडत नाही. पण निंबोळी अर्काचं कसं की ते झाड कडवट झाल्यामुळे ते कोणालाच खावटत नाही, म्हणजे सगळ्याच किडीसाठी ते रिपेल करते, म्हणून ते खूप गुणकारी आहे. आता सांगून सांगून म्हणजे अक्षरशः आता 20 वर्ष झालं आम्ही सांगतो, आम्हाला तर सांगा वाटत नाही की सर
हा तेच. हा, आणि काय एक वर्ष करून पहा ना, पुढच्या वर्षी साहेब आले की बाबा मी केलं होतं पण तुम्ही खोटं बोलले,
आता बँकवाले परत प्रचार करायला लागले बँकवाले साहेब.
हा, घरी गेलं बाहेर
तर आम्हाला काही पर्याय नाही झाला, तुम्ही असं म्हणा ना
नाही, खोटं बरोबर आहे ना.
कार्यक्रम आहे.
तुम्ही, पण तुम्ही पर्यायच नाही करत, म्हणजे करूनच बघत नाही.
नाही,
काय म्हणजे नुसतं रामायण महाभारत लावल्यासारखं आहे, काही उपयोगच नाही.
हा असं आहे.
तुम्ही करा आणि 100% करा. तुम्ही उगा आपलं 5000 वर्षापासून शेती करतो साहेब आम्ही, काही बदल नाही काहीतरी त्याच्यातून. अरे करा, चांगलं करा आणि एकदम म्हणजे रिझल्ट आला पाहिजे.
बदल झाला नाही का साहेब? बदल रासायनिक कडे किती बदल झाला?
रिझल्ट ओरिएंटेड करा तुम्ही, रिझल्ट ओरिएंटेड.
आमच्या स्कीमचे राजदूत बँकेचे साहेब.
नाही नाही म्हणजे उगा आपलं करायचं त्यात मला कसं आवडत नाही, आपल्याला पटतच नाही ते.
<laughs>
नाही नाही, चांगल्या गोष्टी आहे.
करायचं 100% करा आणि पुढच्या वर्षी सर मी असा रिझल्ट आला बरं मला, किंवा निगेटिव्ह आला तर निगेटिव्ह सांगा, पर्याय उगा आपल्याला असा फायदा नाही झाला बा आपल्याला.
निगेटिव्ह सांगा ना की हे झालं नाही.
नाही, आणि लिंबाचे झाड सगळ्याकडेच आहे.
रामा तुझ्यासाठी बरं आहे, दुसऱ्यासाठी नाही.
आता
प्रत्यक्ष गेला
नाही, आता पुढच्या करा ना, करू शकता.
यंदा लिंबुळ्यात नाही
नाही आणि काही होत, फसू दे ना, काय होत, फसू दे, काय होणार आहे.
यंदा लिंबुळ्या नाही,
किती देऊ?
हा यंदा लिंबुळ्या नाही, दरवर्षी येते.
चला, काय झालं?
आता आपल्याकडे झाड.
नाही पण आता सरबत
नाही, गेल्या वर्षी सांगितलं होतं ना, तुम्ही पहिल्यांदा ऐकायले का हे?
हा?
नाही. हे सर ह्यांनी साहेबांनी जे सांगितलं ते तसं आहे, ते कुटाणा नकोय.
कुठं ना नकोय.
डायरेक्ट बाजारातून डबा आणायचा सोपा आहे ते.
कुठाना जर नाही विश्वास नाही बाबा, उत्पन्न जर कमी आलं तर.
अहो करा ना, मी काय म्हणतो एक वर्ष करून बघा, पुढच्या वर्षी सांगा ना त्यांना की सर माझं काय फायदा झाला.
एक आता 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 तुम्हाला काही दिवसानं नवीन नवीन रॅक येणार आहे मार्केटमध्ये. त्याच दुकानात, ज्या दुकानातून तुम्ही घेता सेंद्रिय औषधं. हां, सेंद्रिय औषध दुसरं तिसरं काहीच नाही, निव्वळ शेणाचं पाणी, या पानाचा अर्क, याचा अर्क की जो तुम्ही सहज शेतात बनवू शकता आणि त्याचे रिझल्ट काही दिवस खूप चांगले चालतील आणि तुम्ही ते मार्केट खूप चांगलं वाढवाल,
पुन्हा बोगस.
हे पण सांगतो. आणि पुन्हा त्याच्यात बोगसगिरी होईल.
सर, हे 10 बरणीचं सांगा ना, कोणते कोणते लागत?
हां,
10 बरणीचं सांगा ना, कोणते कोणते लागत?
कराल का?
हा, 10 बरणी सांगा.
हां, हळदीचे पानं, पपईचे पानं, करंजचे पानं, सीताफळाचे पानं, एरंडीचे पानं, आंब्याचे पानं, तुळस, त्याच्यानंतर बेल,
हे जे 10 10 आहे ना, हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे आहे.
हां,
जसं त्यांनी सांगितले, आपल्या इथं जे अवेलेबल आहेत ते सांगा.
आता हां, तुमच्या शिवारात ज्या झाडांना शक्यतो ढोरं खात नाही, हां, फक्त बेशरम सोडून, हां हां, बेशरम सोडून ते तुम्ही 10 झाडं घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा किलो तंबाखू टाकायचा आहे, हळद मिरचीची पेस्ट टाकायची आहे, आणि त्याला भिजू द्यायचं आहे 40 दिवस. त्याला 40 दिवस भिजवायचं आहे आणि त्याच्यानंतर गाळायचं आहे, 6 महिने राहतो. आणि तुम्हाला इन्स्टंट तयार करायचं असेल हां, तर याच्यातले कोणते पण 5 घ्यायचे, 2-2 किलो. हां, 10-20 लिटर गोमूत्र घ्यायचं, 20 लिटर गोमूत्र घ्यायचं, या सगळ्याची पेस्ट करायची, त्याच्यासोबत 2 किलो निंबाचा पाला टाकायचा, पेस्ट टाकायची, ती उकळू द्यायची. त्या 20 किलोमध्ये त्याला निम्म करायचं, गाळून घ्यायचं आणि 100 लिटरला 2 लिटर टाकायचं आणि फवारणी करायची सगळ्या केळींसाठी.
पाटील सांगा काय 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 सांगा ना.
लिंबाचा पाला आपल्या शेतामध्ये जे लागत नाही सगळा चन्नाचा पाला, चन्नाला कीड लागत.
20 लिटर गोमूत्र.
नाही आता हे बरं, तुम्ही एकदा 10 नावं सांगा त्यांना, म्हणजे ते
नाही, त्यात आपण सेपरेट वर घेऊ साहेब, सेंद्रिय शेती.
नाही
घेऊ मी तुम्हाला घेऊ शकतो नैसर्गिक शेतीचं, तुम्हाला सेपरेट मी तुम्हाला सांगू शकतो, काही अडचण नाही.
ते आता ऐकायला पुन्हा पुन्हा नाही, आता सांगा, 10 तर पानं सांगा तुम्ही.
आता तुम्हाला हे पहा, कडुलिंब आहे, कडुनिंब, सीताफळ,
निंब आहे ते सीताफळ आहे.
हां, कडुनिंब, सीताफळ, एरंड, करंज, आंबा, बेल, हां, बेल, हळदीचे पानं, तुळस, त्याच्यानंतर रुई, हां, रुई रूट, हां हां, आणि सीताफळ झालं, जांभूळ पण चालतं, हां, घाणेरी चालते.
घाणेरी घाणे
त्याच्यानंतर पपई झालं ना सांगितलं, घाणेरी चालते. त्याच्यानंतर ते एक ते सुजेवर आपण त्याचा पाला टाकतो, मला त्याचं नाव तोंडात नाही येत आहे, निरगुडी, हां, निरगुडीचे पालं. हे सगळे 2-2 किलो जमा करा, 200 लिटर ड्रममध्ये टाका. त्याच्यासोबत तंबाखूची पावडर टाका अर्धा किलो, त्याच्यासोबत हळद बारीक ती पावशेरभर टाका, मिरची लसूणची पेस्ट टाका पावशेर पावशेर, आणि भिजू द्या 40 दिवस. 40 दिवसानंतर जर गाळून घेतलं तर गाळलेलं जे मटेरियल आहे ते 6 महिने तुम्ही ड्रममध्ये साठवून ठेवू शकता. 100 लिटरमध्ये 4 ते 5 लिटर टाकायचं, 100 लिटर पाणी करायचं आणि फवारणी करायची, कीड कोणतीही असो. असे मी तुम्हाला अजून 15-20 प्रॉडक्ट सहज सांगू शकतो, काही अडचण नाही, फक्त केले पाहिजे.
करूच ना मग.
हे आता हे 10 पानं आहे ना, 10 वनस्पतीचे जे नाव आहे ते लक्षात ठेवायला म्हणजे हे असं आहे ते, एक गुरु, एक
सुरुवात करू ना.
बरोबर.
गुरु शिकपक निघा.
या एरंड,
ए म्हणजे एरंड, ग म्हणजे कडुनिंब, गु म्हणजे गुळवेल, रु म्हणजे रुचकी, शी म्हणजे सीताफळ, प म्हणजे पपई, क म्हणजे पुन्हा तुमचं करंज, नी म्हणजे निरगुडी, घा म्हणजे घाणेर.
पपई, करंज, निरगुडे.
म्हणजे हे डोक्यात ठेवायला सोपं जाते. एक गुरु शिकपक निघा, म्हणजे असं
एक गुरु शिकपक निघा लिहून घे रे.
निघा. असं हे.
त्याचं प्रमाण सर,
आणि आणि कसं आहे याच्यामध्ये
हां, 2-2 किलो, 2-2, 200 लिटर पाणी
पाल्याचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण. नाही, उकळाला, उकळा टायमाला.
200
उकळायचं. ते पाण्याचं प्रमाण नाही, 20 लिटर गोमूत्र आणि त्याच्यात ते पाच झाडं, पाचशे 2-2 किलो, 10 किलो अधिक 20 लिटर गोमूत्र, त्याला उकळायचं, अर्ध झालं की गाळून घ्यायचं.
हां हां हां.
आणि हे कसं आहे, समजा 10 मिळत नाही, 9 मिळाले, 8 मिळाले, काय
चालतं, काय फरक नाही पडत.
जे मिळाले ते, नाही तर 10 मिळाले जाऊ दे, मिळत करायचं नाही.
जे मिळाले ते.
आपल्याला तेवढंच निमित्त पाहिजे.
तुम्ही साधं गोमूत्र जरी फवारलं तरी तुम्हाला रिझल्ट मिळतो.
सुद्धा रिझल्ट आहे असं काय.
10 लिटरला अर्धा लिटर टाकायचं, फवारणी करायची, तुम्हाला थ्रिप्स, तुडतुडे, पांढरी माशी याच्यावर रिझल्ट 100% मिळतो. तुम्ही ज्याच्यासाठी एवढा गोंधळ करता.